आपल्या धार्मिक वास्तुशास्त्रानुसार पूजाघर हे राहत्या भवनाचे सर्वात मुख्य स्थान असते. घरातील या स्थानापासूनच आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असतात. यामुळे भवनामध्ये पूजाघराची निर्मिती करतेवेळी आपणास वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्या गेलेल्या महत्त्वपूर्ण नियमांचे पालन अवश्य केले पाहिजे. पूजाघराला आपण आपल्या कुटुंब परिवाराच्या रीतीपरंपरेनुसार सजवतो आणि त्यामध्ये आपल्या आराध्य देवी देवतांना आपण ठेवत असतो. कुटुंब परिवार जर मोठे असेल तर हे सहज शक्य असेल की सर्वांचे आपापले प्रिय देवी देवता असतीलच आणि कुटुंब परिवारातील प्रत्येक व्यक्ती आपल्या आराध्य देवतेची प्रतिमा कुठून ना कुठून तरी देवाच्या ठिकाणी गेल्यावरती आणतच असतो आणि त्या देवी देवतांना मंदिरात स्थापित करत असतो. संख्या वाढतच जाते, पण स्वामी भक्त हो, ही एक चुकीची गोष्ट आहे. पूजाघरात देवी देवतांची संख्या मर्यादित असली पाहिजे, जेणे की पूजा करताना सोपे होऊन जाईल. अजूनही अशा बऱ्याच चुका आहेत ज्या नेहमीच कळत नकळत आपल्या हातून होत असतात आणि या चुकांना वारंवार दुर्लक्षित केल्याने आपल्याला पूजा पाठाचे योग्य फळ मिळत नाही. यासाठी आपणास आपल्या पूजाघरामध्ये काही नियमांचं पालन केलं पाहिजे आणि काही नियम लक्षातही ठेवले पाहिजेत, ज्याने आपल्याला आपल्या पूजेचे योग्य फळ नक्कीच मिळेल. या व्हिडिओतून जाणून घेऊयात पूजाघराचे संबंधित महत्त्वाचे नियम, शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध असलेल्या वास्तू नियमांना. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी सुप्रिया, आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती व्हिडिओवरती जर नवीनच आलेलं असाल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. सर्वात पहिली आणि मोठी चूक जी आपण सर्वांकडूनच होऊनच जात असते ती म्हणजे मंदिरास अस्वच्छ ठेवणे. पूजाघरामध्ये मंदिरास ज्यामध्ये तुम्ही देवतांना स्थापित करता ते कधीही अस्वच्छ ठेवता कामा नये. त्याचसोबत आपणही स्वच्छ होऊनच पूजा घरात किंवा मंदिरामध्ये किंवा मंदिरापाशी गेले पाहिजे. घाणीचे हातपाय घेऊन पूजा घरात मंदिरात जाऊ नये. दुसरी महत्त्वाची गोष्ट ती ही की आपल्या पूजाघराचा दरवाजा कधीही दक्षिण दिशेमध्ये उघडणारा असता कामा नये. दक्षिण दिशा ही मृत्यूची देवता यमराजांची दिशा आहे. या दिशेला देवतेसाठी लावलेले गेलेल्या दिव्याची ज्योतही असता कामा नये. अशाच प्रकारे देवी देवतांचे मुखही दक्षिण दिशेमध्ये कधीच असता कामा नये. त्याचसोबत हेही ध्यानात ठेवा की देवी देवतांचे मुख हे एक दुसऱ्यांसमोर येता कामा नये, म्हणजे समोरासमोर केव्हाही देव ठेवायचे नाही. तिसरी गोष्ट ही की देवघरात नृत्य करणारी आणि उभी असलेली श्री गणपतीची मूर्ती केव्हाही ठेवू नका.
तांडव करत असणारी शिवशंकरांची मूर्ती किंवा फोटो नसावा. श्री बजरंगबलीची व काली मातेचीही रुद्र रूपातील मूर्ती फोटो नसावा. कोणत्याही देवतेची बसलेली आणि शांत अवस्थेतील म्हणजेच विराजमान अवस्थेतील मूर्ती असावी. पूजाघरात कोणत्याही देवतेची खंडित मूर्ती केव्हाही ठेवायची नसते. चौथे महत्त्वाचे हे की पूजाघरामध्ये चुकून सुद्धा मृत व्यक्तीचा फोटो नसावा. हे शुभ मानले जात नाही. बरेचसे लोक साधू संतांचा फोटो किंवा मूर्त्या पूजाघरात ठेवून देतात. वास्तुशास्त्रामध्ये असे करण्यास शुभ मानले जात नाही. घराच्या मंदिरामध्ये मूर्त्या असतील तर एका देवाची एकच मूर्ती ठेवावी. एक देवाची एकच मूर्ती आणि त्याच देवाचा एकच फोटो असे केले ना तरीही चालते, पण एकाच देवांचे दोन फोटो दोन मूर्त्या नको. त्या मूर्त्यांची उंची चार ते पाच इंचापेक्षा मोठी नसावी. जेथे घराच्या मंदिरामध्ये शिवलिंग ठेवण्याचा प्रश्न असेल तर त्या घराच्या मंदिरामध्ये दोन इंचापेक्षा मोठे शिवलिंग नसावे. देवघरातील देवांचे मुख प्रसन्न असले पाहिजे. देवघरामधल्या देवांमध्ये थोडेसे अंतर ठेवावे. घराच्या मंदिरामध्ये काली माता, श्री काळभैरव आणि शनिदेवांची मूर्ती ठेवणे वर्जित मानले गेलेले आहे. पाचवे महत्त्वाचे हे की आपले प्राचीन हिंदू शास्त्रामध्ये पाच देवतांच्या प्रतिमेची पूजा सांगितलेली आहे. या पाच देवतांची मूर्ती किंवा फोटो अवश्य अवश्यच असला पाहिजे. मंदिरामध्ये सूर्यदेवतेचा फोटो अवश्य लावा. श्री गणेश, श्री हरी विष्णू, अन्नपूर्णा माता, महादेवाची पिंड या पाच देवता देवघरामध्ये अवश्यच असाव्यातच. शास्त्रांमध्ये हेही वर्णन केलेले आहे की पूजाघरातील प्रतिमा ह्या आपल्या अंगठ्यापेक्षा मोठ्या असता कामा नये. ध्यानात असू द्या की पूजाघरामध्ये कोणत्याही देवी देवतांची पोकळ मूर्ती ठेवता कामा नये, मग ती मूर्ती मातीची असो वा धातूची. सहावे महत्त्वाचे हे की पूजाघरात देवी देवतांची उग्र प्रतिमा अथवा चित्र लावू नये. सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोने, चांदी, लाकूड, पाषाण अथवा पितळेसारख्या धातूंच्या मूर्ती घरामध्ये ठेवल्या पाहिजेत. तसे तर धातूंच्या मूर्त्या महागड्या असल्या कारणाने आजकाल दगडांच्या मूर्त्यांनाही बरीचशी लोके मातीच्या दगडाच्या मूर्तीलाही घरामध्ये ठेवतात. पाषाणाची मूर्ती सर्वश्रेष्ठ मानली गेलेली आहे, कारण की यांना स्वच्छ करणे खूपच सोपे असते. धातूच्या मूर्त्याही उत्तम असतात. घराच्या मंदिरामध्ये चुकूनसुद्धा प्लॅस्टिक किंवा प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार अशा मूर्त्यांची पूजा करणे अशुभ मानले गेलेले आहे. आठवी महत्त्वाची गोष्ट, आणि ही गोष्ट खरंच खूप महत्त्वाची आहे, तर मंदिराचे आपल्या स्वतःच्या घरामध्ये मंदिराचे स्थान कोठे असले पाहिजे? देव तर ह्या संसारात कणाकणात विराजमान आहेत.
पण जिथे आपण पाहतोय मंदिराविषयी त्यांना निश्चित स्थानाची आवश्यकता आहे, जेणे की भगवंताला स्मरण करतेवेळी आपले ध्यान केंद्रित होईल आणि यासाठी हिंदू धार्मिक वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेला निर्धारित केले गेलेले आहे. जर मंदिराला पूर्व आणि उत्तर दिशेच्या मध्यभागी बनवले जाते तर हे सर्व उत्कृष्ट असते, कारण की हे स्थान सकारात्मक ऊर्जेचे स्थान असते. पण ध्यानात असू द्या, बाजूलाच वॉशरूम असेल तर वॉशरूम शौचालय नकारात्मक ऊर्जेचे स्थान क्षेत्र आहे आणि अशा स्थानाच्या आजूबाजूला मंदिर बनवल्याने याचे अशुभ प्रभावही तुम्हाला पाहायला भेटतील. तसेच हे पूजा घर झोपायच्या जागीही नसावे. पण तुमच्याकडे जागा नसेल देवघरासाठी तर देवघराला पडदा लावा व रात्री झोपताना हा पडदा रोज लावत जावा. तुमच्या पूजाघराच्या संदर्भात असलेली ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. देवाचे मंदिर हे असे ठेवा की आपण जेव्हा पूजा करण्यासाठी बसू त्यावेळेस ते आपल्या बेंबीपर्यंत असावे. पूजा करून झाल्यावर देवघरात जाळलेली माचीस कांडी, जळलेली वात, सुकलेली फुले त्वरित उचलले पाहिजे. आपल्या मंदिराला साफ व स्वच्छ ठेवले पाहिजे. घराच्या मंदिराला पसरलेल्या व जाळलेल्या माचीस काड्या असता कामा नये. आणि जर दिवा लावण्यासाठी तुम्हाला तुमच्या पूजाघरात माचीस ठेवायचीच असेल तर तिला कागदाच्या तुकड्यात किंवा एखाद्या कपड्यात गुंडाळून लपवून ठेवली पाहिजे. तिला देवतेच्या मूर्तीच्या समोर ठेवता कामा नये. आणि माचीसने आपण ज्यावेळेस दिवा लावतो त्याच्यानंतर ना त्याची जी काडी आहे ना लगेच कचरापेटीत टाकून द्यायची. पूजाघरामध्ये आहे ना केव्हाही लायटरचा प्रयोग किंवा वापर दिवा लावण्यासाठी चुकूनही करू नका. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पूजाघरामध्ये धार्मिक व शास्त्रीय गोष्टींचे पालन करून तुमच्या घरपरिवारात नेहमी सकारात्मक ऊर्जेची निर्मिती करू शकता. ब्रह्मांड नायक तूच एक समर्थ, श्री स्वामी समर्थ.